नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. अनेक बँकांनी महिला भगिनींचे या योजनेअंतर्गत येणारे पैसे कापलेले आहेत, तर तुमच्यासोबतही असे घडले का? तर बातमी सविस्तर काय आहे तर याची माहिती आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी राज्यातील सर्वच बँकेत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची झुंबड पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर महिलांची बँक खात्यातून पैसे काढण्याची लगबग सुरू आहे. या योजनेचा हप्ता मिळाल्याचा आनंद साजरा करताना काही महिला महिलांच्या बँक खात्यातील पैसे बँकांनी कापण्यास सुरुवात केली आहे. बँकांनी खात्यात किमान शिल्लक रक्कम नसल्याचं कारण देत पैसे कापले आहे. बँकांनी खात्यातील पैसे कापल्याने लाडक्या बहिणीच्या डोळ्यात पाणी आलेले आहे. या प्रकरणात बँकांनी थेट राज्य सरकारच्या सूचना पायदळी तुडवल्याचे समोर आले आहे. तर मित्रांनो, जो दुसरा हप्ता गव्हर्नमेंटने सर्व माझी लाडकी बहीण लाभार्थ्यांच्या अकाउंटला जमा केलेला होता, तर त्यापैकी बऱ्याच महिला भगिनींच्या अकाउंटवरचे पैसे पुन्हा एकदा बँकांनी कापलेले आहे आणि ते कापल्यानंतर अनेक लाडक्या बहिणींच्या डोळ्यातून पाणी आलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळूनही सर्व बँकेने काही महिलांच्या डोळ्यात पाणी आणले आहे. या योजनेसंबंधित सरकारच्या सूचना असतानाही बँकांनी बहिणींच्या खात्यातील पैसे कापले आहेत. सरकारने सूचनेनंतरही बँकांनी लाभार्थी महिलांच्या खात्यातील पैसे कापले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी बँकांना एक नोटिफिकेशन पण दिलेलं होतं. महिला भगिनींनी कर्ज जरी घेतलेलं असेल बँकेकडून तरी पण त्यांच्या खात्यावरील पैसे कापता येणार नाही. परंतु गव्हर्नमेंटच्या निर्णयाकडे किंवा नोटिफिकेशनकडे कानाडोळा करून अनेक बँकांनी महिला भगिनींचे या योजनेसाठीचे पैसे कापलेले आपल्याला दिसून येतात. सरकारने बहिणींच्या खात्यात पैसे टाकले, त्यानंतर बँकेत पैसे काढण्यासाठी गेलेल्या काही लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा आली. काही बँकांनी अनेक बहिणींचे पैसे कापले आहेत. बँकांनी बहिणींना वेगळंच उत्तर दिलंय, तुमचे खाते बंद आहे, त्यामुळे पैसे कापल्याने बँकांनी सांगितले. खात्यातील पैसे कापल्याने अनेक बहिणींची निराशा झाली. खात्यातील पैसे न कापण्याच्या सूचना महिला आणि बालविकास विभागाकडून बँकांना दिल्या होता, त्यानंतरही बँकांनी पैसे कापले होते. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जसा दुसरा हप्ता अनेक महिला भगिनींच्या खात्यावर ट्रान्सफर केलेला होता या योजनेसाठीचा, बँकांनी महिला भगिनींच्या खात्यातील हे पैसे कपात केलेले आहे आणि कारण सांगितलेलं आहे की तुमचे खाते तुमचे खाते बंद होते. ते या कारणाखाली अनेक बँकांनी महिला भगिनींचे पैसे कपात केलेले आहे आणि त्यामुळे अनेक महिला अनेक महिला भगिनी म्हणत काय की आमचे अजून पैसे आलेले नाही, आम्हाला मेसेज आलेला नाही. परंतु असं पण होऊ शकते की आपल्या खात्यावर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पैसे तर जमा केलेले आहे, परंतु बँकांनी यावर डल्ला मारलेला आहे. त्यामुळे बँकेत जाऊन चेक करणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, सरकारकडून सूचना असतानाही लाभार्थ्याचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत अशा सूचना अशा सूचना असतानाही बँकांनी कापल्याने बहिणींच्या डोळ्यात पाणी आलं आहे. तर मित्रांनो, अनेक बँकांचे लाभार्थ्यावर कर्ज आहे तरी पण सरकारकडून सूचना देण्यात आलेल्या होत्या बँकांना की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारे जे काही पैसे आहेत तर त्याची कपात करू नये, परंतु या बँकांनी सरळ सरळ महिला भगिनींच्या अकाउंटमधील पैसे कपात केलेले आहे. त्यामुळे अनेक महिला नाराज झालेल्या आहेत. त्यानंतर पुढे बघूया आपण. यावेळेस लता सोनवणे म्हणाल्या की मी बँकेकडून कर्ज घेतलेले होतं, माझ्या खात्यात पैसे आले, मी पैसे काढण्यासाठी गेले, त्यावेळी बँकेने मला पैसे मिळणार नाही असे सांगितले. तुमचे पैसे कर्जामध्ये कापले गेले असं सांगितलं. भावाने पाठवलेल्या पैशावर बँकाचा अधिकार नाही, त्याच्यावरच माझा अधिकार आहे असं त्यांना सांगितलं, तरीही त्यांनी माझे पैसे कापले. मी बँकेचे नियमित कर्ज भरते तरी माझे पैसे का कापले? मला माझे पैसे परत मिळावेत अशी मागणी मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उप उपमुख्यमंत्र्यांकडे करत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपाचे एक उदाहरण या ठिकाणी आहे की लता सोनवणे नावाच्या महिला भगिनी आहे या योजनेच्या लाभार्थी, तर त्यांच्या खात्यावरील सुद्धा पैसे बँकांनी कापलेले आहे आणि कारण सांगितलेलं आहे की त्यांच्यावर जे काही कर्ज होतं त्या कर्जाचा हप्ता म्हणून हे आलेले पैसे कापण्यात आलेले आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटने तर सांगितलं होतं की या योजनेअंतर्गत येणारे जे काही पैसे आहेत तर ते कापता येणार नाही, परंतु अनेक बँकांनी गव्हर्नमेंटच्या सूचनेला केराची टोपली दाखवली, अनेक महिला भगिनींचे पैसे कपात केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची निराशा महिला भगिनींसोबत झालेली आहे आणि मला वाटतं अनेक महिला भगिनींचे कॉमेंट्समध्ये मेसेज पण येत आहे की माझ्या खात्यावर अजून पैसे जमा झालेले नाही. तर हे एक त्यामध्ये कारण असू शकते की खात्यावर तर बँकेमध्ये पैसे जमा होऊ शकतात, परंतु अनेक बँका हे पैसे कपात करू शकतात, कारण आपले खाते जर ऍक्टिव्ह नसेल, त्यानंतर आपल्यावर बँकेचं एखादं कर्ज असेल किंवा इतर इतर चार्जेस पोटी या बँका ते पैसे कपात करू शकतात. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. आपले जर पैसे कपात झालेले असेल किंवा आपल्याला अजूनपर्यंत माहिती नसेल तर बँकेत जा, चौकशी करा आणि आपल्याला नेमकं खरं काय कारण आहे तर ते कळून येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.